नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे आणि या परीक्षेमध्ये आता आपल्याकडे चाळीसच दिवस उर्वरित आहे. सो लास्ट फोर्टीन डेज आपल्याला कशा पद्धतीने अभ्यास करायला हवं जेणेकरून हे येणारी सेट एक्झामिनेशन आपण क्वालिफाय करणार आहोत याविषयी संपूर्ण मार्गदर्शन करणारा आजचा आपला हा व्हिडिओ लेक्चर आहे. या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आणि त्याचं समोरचं चाळीस दिवसाचं आपलं प्लॅनिंग काय असायला हवं हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. संपूर्ण चाळीस दिवस आणि त्याचं कशा प्रकारे आपल्याला अ, याचा सदुपयोग करायचा आहे, अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे, गोंधळ आपल्याला निर्माण करायचं नाही आणि कशा प्रकारे आपण संयम किंवा प्रामाणिकतेने आपण अभ्यास करायला हवं हेच आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, दोन पेपर राहणार आहे है ना. एक पेपर वन हा जनरल पेपर आहे, कंप्लीट जनरल पेपर, ज्यामध्ये आपल्याला दहा युनिट्स दिलेले आहे. ओके, टोटल टेन युनिट्स आहे. यानंतर आहे पेपर टू, हा सब्जेक्टिव्ह असतं सगळ्यांचं वेगवेगळं, कोणाचं इतिहास असेल, कोणाचं राज्यशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, ठीक आहे. सो असे पेपर टू, सो यामध्ये सुद्धा टेन युनिट्स आहे. ओके, सो यासाठी पर्टिक्युलर दोन आवर्स तुम्हाला दिलेलं आहे, दोन तास असेल आणि दोन तासामध्ये तुम्हाला पर्टिक्युलर हंड्रेड क्वेश्चन असेल है ना. इथे पन्नास प्रश्न असेल पेपर वन मध्ये, पण इथे जे आहे एकच तासाचा कालावधी आपल्याला दिलेला आहे. आता बघा फोर्टीन डेज आपल्याकडे उर्वरित आहे है ना, आणि या चाळीस दिवसामध्ये आपल्याला रिव्हिजनवर सगळ्यात जास्त फोकस करायचा आहे. आतापर्यंत नक्कीच तुम्ही स्वतःच्या शॉर्ट नोट्स तयार केलेल्या असेल है ना, त्याला काय करा, रिव्हिजन करायला सुरुवात करा, पहिलं महत्वाचं. सेकंड, रिव्हिजन झाली की लगेच एमसीक्यू प्रॅक्टिस करायला सुरुवात करा, ठीक आहे. हा, एमसीक्यू प्रॅक्टिस करा, सोबतच पीवायक्यू प्रॅक्टिस करायला विसरू नका. हे तीन स्टेप तुम्हाला डेली बेसिसवर फॉलो करायचं आहे. हे अप्लाय होतं पेपर वन साठी सुद्धा आणि पेपर टू साठी सुद्धा. जसं की एखादी पेपर टू चं एखादी टॉपिक किंवा एक पर्टिक्युलर पॉइंट तुम्ही घेतलं, त्याला रिव्हिजन करून घ्या, त्यावर एमसीक्यू सोडवा, ॲज वेल ॲज त्याच्यावर पीवायक्यू सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, सॉल्व्ह करायचं आहे. डेली बेसिसवर आता चाळीस दिवसात किती किती आपल्याला क्वेश्चन पेपर, लास्ट पाच वर्षाचं जरी तुम्ही क्वेश्चन पेपर अभ्यास केला ना तरीही येणाऱ्या सेट एक्झामिनेशनसाठी हे सफिशियंट आहे. सेम तुम्हाला काय करायचं आहे, पेपर वनचं प्रॅक्टिस करायचं आहे आणि पेपर वनची मॅक्सिमम प्रॅक्टिस करा, भरपूर प्रॅक्टिस तुम्हाला पेपर वनचं करायचं आहे है ना. यासाठी बघा तुम्हाला complete test series, fifteen test series यामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार.
आता बघा, या टेस्ट सिरीज आपल्या कधीपासून सुरू होत आहे थोडं आपण हे जाणून घ्या. आपल्या टेस्ट सिरीज सुरू होत आहे बारा मे पासून. कधीपासून? बारा मे पासून पन्नास टेस्ट सिरीज आपण लॉन्च करीत आहोत, ज्यामध्ये डेली तुम्हाला एक टेस्ट मिळेल. टायमिंग सुद्धा आहे, दररोज तुम्हाला सहा वाजता या टेस्ट सिरीज प्रोव्हाइड केल्या जातील आणि या टेस्ट सिरीज विथ एक्सप्लेनेशन आहे, अनलिमिटेड अटेम्प्ट्स आहे. तुम्ही एक टेस्ट एकच वेळा नाही तर अनेक वेळा सुद्धा देऊ शकता. आणि या टेस्ट सिरीजची फीज आहे नाईन नाईन नाईन. सो आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि टेस्ट सिरीजला जॉईन करा. आता टेस्ट सिरीजचं काय फॉर्मॅट आहे बघा. बारा तारखेला तुम्हाला टीचिंगवर टेस्ट मिळेल, तेराला तुम्हाला रिसर्चवर, चौदाला कम्युनिकेशन, ठीक आहे, पंधराला तुम्हाला लॉजिकल रिझनिंग आणि सोळाला तुम्हाला डाटा इंटरप्रिटेशनचं टेस्ट फाईव्ह, then सतरा तारखेला I C टीवर आधारित टेस्ट, नंतर मॅथमॅटिकल रिझनिंगला अठरा तारीख, रीडिंगसाठी म्हणजे कम्प्रेहेन्शन एकोणवीस मेला, जनरल अवेअरनेस संबंधित वीस मेला मिळेल, then people development and environment एकवीस मेला टेस्ट होणार. फुल सिलेबस म्हणजे कंप्लीट सिलेबसवर आधारित तुमचं टेस्ट जे आहे संपूर्ण सिलेबसला धरून, म्हणजे यामध्ये युनिट वाईज सुद्धा तुम्हाला टेस्ट प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. सोबतच संपूर्ण सिलेबसला धरून म्हणजे टाइम मॅनेजमेंटचा जो मुद्दा असेल तो आपल्या इथे काय होईल, संपूर्ण क्लिअर होऊन जाईल आणि नक्कीच तुम्ही एक तासामध्ये संपूर्ण जे प्रश्न आहे पेपर वनचे सोडवू शकता. यासाठी या टेस्ट सिरीज जॉईन करा. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यावर आजच आपण कॉन्टॅक्ट करून पेपर वन साठी तुम्ही टेस्ट सिरीज जी आहे जॉईन करू शकता. आणि हंड्रेड पर्सेंट या टेस्ट सिरीज तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी खूप महत्त्वाचं रोल जे आहे ते प्ले करताना आपल्याला दिसून येईल. कारण पेपर वन मध्ये आपण कितीही अभ्यास केला असला तरीही शेवटी वेळेचं नियोजन हे खूपच महत्त्वपूर्ण ठरत असतं. ठीक आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो बघा, पेपर टूचं आपण सेम तुम्हाला सांगितलेलं आहे मी की रिव्हिजनवर फोकस करा. आपल्या स्वतःच्या जे तुम्ही नोट्स तयार करून घेतलेल्या आहे या नोट्सला आता तुम्ही काय करा, रीड आउट करा, एमसीक्यू प्रॅक्टिस करा, पीवायक्यू प्रॅक्टिस करा. हे खूप महत्त्वाचं आहे. आता बघा, पेपर टूला मॅक्सिमम आपल्याकडे भरपूर वेळ असतो, दोन तासाचा कालावधी असतो आणि दोन तासामध्ये शंभर प्रश्न सोडव इझिली आपण सोडवून घेत असतो. ठीक आहे, त्यामुळे पेपर टूचं टाइम मॅनेजमेंटचा आपल्याला प्रश्न उद्भवत नाही, पण पेपर वन मध्ये टाइम मॅनेज करणं खूप महत्त्वाचं आहे. यासोबतच मित्रांनो, जर Maharashtra set paper one target करीत आहात, ऑब्व्हियसली जनरल पेपर आहे तर सगळ्यांना कंपल्सरी हा पेपर राहणार आहे. तर या पेपरसाठी बारा मे पासून जे आहे आपण रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच स्टार्ट करीत आहोत, ज्यामध्ये टोटल दहा युनिट आपल्याला मिळणार आहे.
डेली लाईव्ह सेशन तर मिळेल, पण कंप्लीट जे दहा युनिट आहे ते रेकॉर्डेड फॉर्ममध्ये. सोबतच आता खूप कमी वेळ राहिलेला आहे परीक्षेला, त्यामुळे शॉर्ट्स नोट्स अवेलेबल आहे. दोन हजार एम सी क्यूज तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये मिळेल. लास्ट टेन इयर्सचं P Y Q with detail solution सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. फीज आहे तीन हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. तर बघा, अशा प्रकारच्या चाळीस दिवसामध्ये काय करा, डेली बेसिसवर पेपर वन टेस्ट द्या, ठीक आहे, याचं रिव्हिजन करा. पेपर टू साठी सुद्धा आपल्याला वेळ, जसं बघा डेली बेसिसवर जर दोन तास तुम्ही पेपर वनला देत आहात तर चार तास ॲटलिस्ट तुम्ही पेपर टूला द्या. आता खूप कमी वेळ राहिलेला आहे, मॅक्सिमम सहा तास, सात तास किंवा आठ तास एका परीक्षेसाठी आपल्याला देणं भागच आहे, कारण रिव्हिजनचं पोर्शन आपल्याला हळूहळू संपूर्ण जो घटक आहे त्याला रिव्ह रिवाईज करण्याची खूप आवश्यकता आहे. तर नक्कीच पेपर वन मध्ये आणखीन एक महत्त्वाचं असतं कंप्रिहेन्शन. जर आपण डेली प्रॅक्टिस करा, डी आय सोडू नका, है ना, डी आय स्किप करायचं नाही आहे, है ना. मॅथ्सचं जितकंही पार्ट आहे रिव्हिजन हमखास आता करा आणि हे दहा मार्क कंप्रिहेन्शनवर आहे, त्यामुळे यालाही स्किप करायचं नाही. असेच आपले तीस मार्क इझिली आपले कव्हर होत असतात जर आपण ह्या तीन घटक व्यवस्थित करीत आहोत. राहिला पेपर टूचा प्रश्न, ऑब्व्हियसली आतापर्यंत तुम्ही नियमित अभ्यास करत आहात तर I am P topics तुम्ही नक्कीच काढलेले आहेत, है ना. पी वाय क्यू तुमच्या सगळ्यांकडे अवेलेबल आहे, तर यांना बघत चला, ठीक आहे. एम सी क्यू प्रॅक्टिस तुम्ही स्किप करू नका, कारण अल्टिमेटली वस्तुनिष्ठ स्वरूपाचा पेपर आहे आणि वस्तुनिष्ठ जर परी-, अ, परीक्षा आहे तर आपल्याला प्रश्न सोडवण्याचा सराव जे आहे असायला हवं. काय होतं, जर आपण प्रश्नांचं प्रॅक्टिस केलं नाही तर आणि सरळ परीक्षेला गेलो तर आपल्यासमोर गोंधळ म्हणजे पेच प्रसंग निर्माण होत असतो, आपण गोंधळून जात असतो. आणि जर तुम्हाला हे गोंधळायचं नाही आहे तर आजपासूनच तुम्ही एम सी क्यू प्रॅक्टिस सुरू करून द्या. म्हणजे प्रश्न बघितल्यानंतर जो आपल्या मनात एक कॉन्फिडन्स पूर्ण खालावला जातो, म्हणजे कितीही अभ्यास केला आपण पण तरीही पूर्ण जे आपलं माइंड डिस्ट्रॅक्ट होऊन जात असतं, ते परिस्थिती जर तुम्हाला फेस करायचं नाही आणि एक छान पद्धतीने, एक नियोजित पद्धतीने जर आपल्याला पेपर द्यायचा आहे तर नक्कीच तुम्हा सगळ्यांनी पेपर वन करिता आणि पेपर टू अशा दोनही पेपरचं एम सी क्यू प्रॅक्टिस आता डेली बेसवर तुम्ही द्यायला हवं आणि प्रॅक्टिस तुम्ही करायलाच हवी, कारण परीक्षेसाठी मित्रांनो हे खूप महत्त्वाचं आहे. यासाठी पेपर वनचं test series as well as paper टूचं सुद्धा टेस्ट सिरीज आपण जॉईन करू शकता. सेशन आवडला असेल तर नक्कीच तुम्ही सेशनला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने माझे व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.